तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर पशुसंवर्धन विभागामार्फत जी नावीन्यपूर्ण योजना दोन हजार पंचवीस ही आहे, यामध्ये जर तुमची निवड झालेली असेल आणि तुम्हाला देखील कागदपत्रे अपलोड करा असा मेसेज आलेला असेल तर या व्हिडिओमधील माहिती तुमच्यासाठी असणार आहे महत्त्वाची. ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. पाहू शकता ही आहे अपडेट पशुसंवर्धन विभागामार्फत आलेली. यामध्ये अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे की पशुसंवर्धन विभागामार्फत जी नावीन्यपूर्ण योजना आहे या योजनेअंतर्गत जे निवड झालेले लाभार्थी आहेत त्यांना कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. आता कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचा मेसेज आल्याच्या नंतर जर त्यांच्या कागदपत्रे अपलोड केल्याच्या नंतर जर काही त्रुटी झालेली आहे अशा प्रकारचा sms जर आला तर त्यांना कोणत्या तारखेपर्यंत ही त्रुटीची पूर्तता करता येणार आहे, यासाठी कालावधी काय आहे याविषयीची माहिती देणारी ही अपडेट आहे. तर याच्यामधून आता आपण पाहणार आहोत की जर तुमच्याकडून अशा प्रकारची त्रुटी झाली आणि जर तुम्हाला मेसेज आला तर तुम्हाला या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी किती कालावधी कोणत्या तारखेपर्यंत देण्यात आलेला आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता कागदपत्रातील त्रुटीची पूर्तता एक जुलै दोन हजार पंचवीस ते तीन जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतच करावी. तर यामध्ये टीप देण्यात आलेली आहे, या कालावधीनंतर कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. तर शीर्षक इथे तुम्ही पाहू शकता, लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता, चालू दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस आणि संपणारी दिनांक समाप्त दिनांक आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस. कागदपत्रे अंतिम पडताळणीची तारीख तारीख चालू तारीख चार जुलै दोन हजार पंचवीस व ज्या दिवशी समाप्त होणार आहे ती तारीख सहा जुलै दोन हजार पंचवीस. तर राखीव जे राखीव उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सात जुलै दोन हजार पंचवीस आणि अंतिम लाभार्थी पात्रता यादी तयार झाल्याच्या नंतर जी तारीख अंतिम तारीख असणार आहे ती असणार आहे आठ जुलै. तर ही होती महत्त्वाची अपडेट पशुसंवर्धन विभागामार्फत नावीन्यपूर्ण योजनेच्या जे लाभार्थी आहेत ज्यांच्यासाठी कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची.